नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज तर स्वयंपाकाचा व्हिडिओ टाकला नाही मी, असंच बोलून व्हिडिओ बनवते आहे. तर इकडे शिव ना, आज ना मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि आज प्रत्येकाच्या घरी त्यांच्या घरातील बायका मार्गशीर्ष महिन्याची ती पूजा करतात ना, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा वैभव लक्ष्मीची. तर त्याचा लास्ट गुरुवार असल्यामुळे ना, तर कसं त्यांच्या घरी पूजा ठेवतात त्यांना असं छोट्या मुलांना असे गिफ्ट देतात, पूजा बिजा करतात ना छोट्या मुलींची, अशी कुमारिकाची.
थांब थांब अजून येत.
बघा शिवण्याला काहीतरी गिफ्ट भेटलं. हिला पूजेत बोलवलं ते ही गेली होती, मग हिला हां हिला गिफ्ट भेटलं.
हे बघा. थांब.
काय काय भेटलं बघा. हे काय ग?
आता ह्याच्यात
हे आरसा. विथ केस विचारून घेतली का त्याने? केस लागले त्याला.
हा
अजून काय काय भेटलं?
अजून अजून चॉकलेट वगैरे भेटले. थांब अजून काहीतरी भेटले.
हां
आम्हाला पॅक
ते मशीन चालू आहे तिथं काय करू नको.
हे बघ, मेच्यामध्ये काय ते ठेवले माझे सामान.
हे सरळ दाखव ना सामान. हे बघा असं छोटासा हा हँड पाऊच भेटलाय. अजून हा लॉंग पर्स भेटला असा. ह्याचं बघ, ह्याचं बेल्ट तोडली ही.
हा तसं पण दुर्वाचा बड माझ्या दुर्वाचा बड्डे येणार नंतर माझा बड्डे.
ह्याचं बेल्ट
हे बघ एवढंच.
फर्स्ट जाणला सोन्याचा बर्थडे.
आता माझा बड्डे तसं पण जवळ आलाय.
टिफिन पण भेटला ना तुला, छोटासा टिफिन तिकडे टेबलवर.
हा कुठे गेलो
खूप खुश आहे आज.
मला हे दिलंय बघ.
जिथे तिथं पूजेला बोलवलं होतं ना तिला, तिकडे गेली होती ती खास गिफ्टसाठी.
हे बघ,
गिफ्टसाठी ती पूजेमध्ये जाते. हे बघा हे टिफिन पण भेटलं छोटासा डबा.
मला याचे स्नॅक्स भेटतात.
हां
पप्पाला पप्पाला पण हे काम येऊ शकतो.
हाय पप्पा हे नाही घेऊन जात. आत्ताच हे गिफ्ट भेटून हिला दहा मिनिटं पण झालं नाही आणि लगेच ह्याचा बेल्ट तोडून ठेवली बघा. आता हे हे जे चिपकावायला सांगते मला, साईड लाव तू, मशीन चालू साईड लाव.
नाही माझ्या
ह्याला कसं चिपकावू मी ते समजत नाही बघा.
काय
आणि रडत आली परत, बोलती तुझ्यामुळं तुटलं. स्वतः तोडून आणली, बाहेर घेऊन गेली ती, स्वतः तोडून आणली आणि मला बोलते तुझ्यामुळे तुटलं.
मी घरी आणून ठेवलेलं जास्त एक कान पडत.
एक कानफडीवाले इथं टाक, इकडे दे. असं टाकायला सांगितलं होतं तुला. बघा चिपकलं, फेविक्विक चिपकवून टाकलं मी.
आता नको देऊ, तेव्हा फेविक्विक पडेल.
चिपकलं का बरोबर?
हा
हे बघा गाईज, परफेक्ट चिपकवून दिले मी तिला. आता परत तोडू नको, ठीक आहे? चिपकावून दिले ना मी,
छोटूस पर्स
मला काय माहित.
गेली बाहेर. बाजूच्या जेवढ्या सोसायटी आहेत ना त्या सगळ्या सोसायटीमध्ये गेली ती. मला बोलती मला गिफ्ट भेटणार तर मी जाते पूजेला. पूजामध्ये खाण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, फक्त गिफ्ट भेटते म्हणून पूजेला जायचं होतं तिला. ज्या लोकांनी तिला पूजेसाठी बोलावलं त्या सगळ्यांच्या घरी पूजेला गेली ती आणि गिफ्ट घेऊन आली. तिच्या वयाच्या मुलं आहे मुलं मुली आहेत सोसायटीमध्ये भरपूर, चार पाच मुले आहेत तिच्या वयाच्या, त्या सगळ्यांना पूजेला बसवलं होतं ना.